अंधश्रद्धा सुशिक्षित माणसालाही कसं लुटू शकते याचा विचार करणंही अवघड आहे. पुण्यात अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. एका उच्च शिक्षित इंजिनियर दाम्पत्याला भोंदूगिरीच्या जाळ्यात ओढून तब्बल चौदा कोटी रुपयांना फसवल्याचा आरोप समोर आला आहे. आपल्या मुलीच्या दुर्धर आजारातून मुक्ती मिळवण्यासाठी तळमळत असलेल्या दीपक डोळस आणि त्यांच्या शिक्षक पत्नीला दीपक खडके या व्यक्तीने वेदिका पंढरपूरकडे नेलं. वेदिकानं तिच्या अंगात शंकर महाराज येत असल्याचं सांगून दाम्पत्याला आमिष दाखवलं. आरोपानुसार वेदिका पंढरपूरकरने त्यांच्या पैशांमध्ये दोष असल्याचं आणि मुलीच्या उपचारासाठी ते आपल्या बँक खात्यात वळते करण्यास सांगितलं. त्यानंतर कुटुंबाच्या घरातील दोष दूर करण्याच्या नावाखाली इंग्लंडमधील बंगला, फार्म हाऊस आणि पुण्यातलं घर विकून पैसे वळते करण्यास भाग पाडलं. मुलीच्या आजारपणामुळे हवालदिल झालेल्या डोळस दाम्पत्यानं सर्व गमावलं. अखेर फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी पुणे पोलिसांकडे चौदा कोटींच्या फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. दरम्यान तक्रार दाखल होताच वेदिका पंढरपूरकर तिच्या पतीसह पुण्यातील महात्मा सोसायटीतील आलिशान बंगल्यातून गायब झाल्याचं उघड झालं आहे. या घटनेनं पुण्यासारख्या शिक्षित शहरातही अंधश्रद्धेचा विळखा किती घट्ट आहे हे पुन्हा एकदा समोर आलं आहे.
तर ते म्हणाले होते की हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. मग त्यांच्याशी भेट झाली दीपक खडकेंशी. मग दीपक खडके म्हणाले की वेदिका पंढरपूरकर ही शंकर महाराजांची मुलगी आहे, तिच्या अंगात शंकर महाराज यायचे एक एक दीड दीड तास. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या मुली बऱ्या होतील म्हणून, दोन्ही ही, ही आणि तुमची छोटी, आणि तुमचं सगळं चांगलं होईल म्हणून. तर त्यासाठी तुम्ही तुमचे जे बँकेतले जे ॲसेट्स आहेत, पैसे आहेत, हे तुम्हाला तुमच्या बँकेत नसा ठेवायला नाही पाहिजे, कारण तो दोष लागतोय म्हणे मुलींना, त्यांचा आजार सिव्हिअर आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे सगळे काढायला काढून त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायला लावले. असे टप्प्याटप्प्यामध्ये त्यांनी दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला हे करायला लावले.
मग तुमचे तुमच्या तुमच्या लक्षात कसं आलं की तुमची आता फसवणूक होत चालली?
लंडन
आम्ही बरेच वेळा त्यांना, तीन चार वेळा त्यांना विचारलं, एवढ्या वर्षात खूप वेळा विचारलं की बरी हो का नाही होते आमची मुलगी, तर ते म्हणाले की होईल बरी, पण हिचे यांचे दो-, यांचे दोष जास्ती आहेत, यांना प्रॉब्लेम जास्ती आहे, आजार पण खूप मोठा आहे, तुमचे दोष, तुमच्या सगळ्यांचे दोष जास्ती आहेत, त्या मुलींचे दोष जास्ती, त्यासाठी तुम्हाला बँकेतनं सगळे पैसे काढावे लागतील, ॲसेट्स विकावे लागतील. त्यानंतर आम्हाला कळलं की ही फसवणूक आहे. दोन चार वेळा वि-, आम्ही इनिशियली विश्वास ठेवला होता, पण जसं जसं त्या मुली चांगल्या नव्हत्या होत, तर मग आमचा विश्वास, अ, उडायला लागला.
नाही मग
लंडनमध्ये अशी काय काय मालमत्ता होती जी त्यांनी विकायला लावली?
साहेब, पंढरपूरकर यांच्याशी कधी ओळख झाली आणि मग त्यांच्या दरबारात कधी गेले, काय भेटलं दरबारात?
दोन हजार अठरा मध्ये सर.
नेमकं कुणी कुणी फसवणूक केली तुमची?
हा दरबारात काय भेटलं?
वेदिका पंढरपूरकर यांनी आणि कोण कोण त्याच्यात सहभागी?
हा, दीपक खडके, अ, वेदिका पंढरपूरकर, कुणाल पंढरपूरकर असे तिघं मेन आहेत त्याच्यातले बेसिकली. हा.
नाही, पण मग हा
काय दरबारात काय घडलं होतं, काय काय सांगितलं?
दरबारात दर दर महिन्यात चार पाच दिवस दरबार घडायचा. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दरबारात यांना मुलांना घेऊन यायचं, त्या ओरामध्ये ते चांगले होतील बेसिकली, एवढं सांगितलं.
तिथे गेल्यावर ते काय काय करायला लावायचे?
काय व्हायचं नेमकं? काय काय करायला लावायचे, पूजा व्हायला लावायची?
एखादी पूजा व्हायची किंवा बाकी काही मांत्रिक अ, पद्धतीनं वेगळं वेगळं काही करायला लावायचं, अघोरी प्रकार कोणता करायला लावायचा, असं काही व्हायचं?
पूजा त्यांनी करायला लावली होती आमच्या घरी, दोन तीन पूजा केल्या होत्या आमच्या घरी.
हं.
कधी कधी हे काय म्हणतात त्याला, सुपारी द्यायचे, कधी नारळ द्यायचे, असं ते त्या गोष्टी करायला लावायचे.
आणि त्याचं काय करायला लावायचंय?
ते नारळ घरात ठेवायला लावायचे, सुपारी पण घरात ठेवायला लावायचे.
हं.
नाही, मग हा सगळा सगळा प्रकार सुरू असताना अ, तुम्ही त्यांनी कुठे तुम्हाला बाहेर पाठवलं नाही का, का इकडे जाऊन या, तिकडे जाऊन या, हे करा, ते करा, काही सल्ले, काय सल्ले देत होते?
मंदिरात किंवा देवदर्शनासाठी.
हा,
नाही, तसं काही सांगितलं नाही, पण आम्ही कधी कधी त्यांच्याबरोबर तुळजापूरला किंवा सोलापूरला, अक्कलकोटला असं ते जायचो आम्ही.
लंडनमध्ये तुम्ही राहायला होते, तिकडली पण जागा किंवा तिकडली मालमत्ता विकायला लावलं लावल्याचं हे आहे. तिथलं काय काय नेमकं तुम्ही विकलं?
तिथे आपलं घर होतं मॅडम, ते घर आपल्याला विकायला लावलं त्यांनी, म्हणजे ते ऑलमोस्ट सव्वा तीन कोटीचं घर होतं.
हं. कितीच म्हणजे काय किती किती किंमत असेल त्या घराची लंडन मधलं?
आम्ही खूप मेहनतीने घेतलं होतं मॅडम, खूप मेहनतीने सगळ्या.
नाही, पण मग आता आता तुमची मागणी काय आहे? आज तुम्हाला पोलीस आयुक्त, उपायुक्तांनी बोलवलंय, गुन्हा दाखल होतोय.
चल, आमची मागणी एवढीच आहे की आता माझं रिटायरमेंटचं एज आलंय आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत. या मुलींचं संगोपन कसं करायचं? मी पूर्ण ॲसेट्स विकून भाड्याच्या घरात राहतोय सर. आता तुम्ही विचार करा की स्पेशल मुलीला बघायला किती एफर्ट लागतात. एवढं सोपं नाही सर काम, पूर्ण एफर्ट त्यांच्या मागे लागतात. माझ्याकडे काही पैसे नाही, भाडे द्यायला पण पैसे नाही. अशा अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसं जगावं? आम्ही खूप वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो, पण ते काही आम्हाला हे करत नाहीत. आमची एवढीच शासनाकडनं आणि पोलिसांकडनं एवढी अपेक्षा आहे की आमची रिकव्हरी लवकर करून द्या.
अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आहे. जी वेदिका पंढरपूरकर जी महिला आहे ती भाड्याच्या घरात राहत होते. हे फॉरेन रिटर्न आहे. यांची एक मुलगी ही ब्रिटिश नागरिक आहे आणि अशा परिस्थितीत केवळ आणि केवळ मुलींना बरं वाटावं, आपल्या जर मुली चांगल्या झाल्या तर काय करायचंय पैसा पाणी अडका, ह्या भाबड्या आशेपायी त्या भोंदू बाबांच्या त्या नादी लागल्या. त्याच्यातून ते अंगात यायचं म्हणून दोन दोन तीन तीन तास शंकर बाबा यांच्याशी बोलायचे. म्हणजे वेदिका पंढरपूरकर ती ऍक्टिंग करायची आणि यांना असं वाटायचं की शंकर बाबाच ते स्वतः बोलतायत म्हणून हे पैसे देते. हे फॅक्ट्स तुम्ही लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की तुमचे दोष हे तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये, तुमच्या अकाउंट्समध्ये आहेत, तुमच्या नावावरती ज्या प्रॉपर्टी आहेत ते तुमचे दोष आहेत, ते जोपर्यंत तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत ते आमच्या नावावरती द्या, आमच्याकडे फिक्स करा. मग ते लोन्स काढले, सोनं घेतलं, प्रॉपर्टी घेतली, सगळं काही घेतलं. आणि ज्या वेळेस हे त्यांना विचारायला लागले की पाच वर्षामध्ये कुठलीही प्रगती झाली नाही, मुलींमध्ये कुठली प्रगती झाली नाही, तेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की हळूहळू की ही आपली फसवणूक चालू. त्यावेळेस त्यांनी त्यांना पैसे मागण्याचा देखील प्रयत्न केला, सगळं केलं, परंतु सगळी टाळाटाळ झाली. आज हे भाड्याच्या घरात राहत आहेत आणि जी भाड्याच्या घरात ती राहणारी वेदिका पंढरपूरकर ती आज महात्मा सोसायटीमध्ये मोठ्या बंगलोमध्ये राहते.
आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे ह्या कुटुंबाला वैयक्तिक आम्ही ही केस एक स्पेशल केस म्हणून पाहतोय, कारण ती जर स्पेशल चाइल्ड किंवा मतिमंद मुलगी पाहिली किंवा तिची बहीण जर पाहिली, त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार? आम्ही पहिल्यापासून आता सुद्धा जे आम्हाला आयुक्त साहेबांनी बोलवलं तिथेही आम्ही सांगणार आहे की यांची जे आहे पैसे परत मिळाले पाहिजेत. पैसे परत मिळाले तर ह्या मुली जगतील, नाही तर ह्यांचं अवघड आहे, यांना रस्त्यावरती यावं लागेल. म्हणून आम्ही एवढं तन मन लावून त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय की यांना यांचे पैसे मिळाले पाहिजेत आणि यांचं यांचं आयुष्य सुखकर झालं पाहिजे.
आयुक्तांना भेट.
शंकर शंकर महाराज तुम्ही म्हटले अंगात त्यांची एक एक तासात जर चर्चा करायची, काय बोलायची का त्यांच्याशी? काय
हो हो
काय बोलायचे रे शंकर महाराज?
काय बोलत होते?
सगळं बोल. शंकर महाराजच्या अंगात आल्यानंतर ना तेच सांगायचे की सगळे पैसे वेदिकाला दे, ती माझी कन्या आहे,
काय बोलायचं?
एक्झॅक्टली,
ती माझी कन्या आहे, हे सगळे पैसे वेदिकाला दे. जेव्हा साक्षात शंकर महाराज सांगतात आणि हे बाहेरच्या देशातून आलेली माणसं, ते विश्वास ठेवत गेली. हा साधा प्रश्न आहे की कोण एवढे चौदा कोटी घरदार विकून कोण देतं, हा कुणालाही. परंतु जर ह्यांनी ही रक्कम रोख स्वरूपात दिली असती तर ह्यांच्यावर कुणी विश्वास ठेवला नसता. सर्वच्या सर्व रक्कम आहे ती बँक ट्रान्सफर आहे, त्यामुळे तरी आज ह्यांना बोलता येते की आमचे पैसे त्यांच्याकडे गेले. त्यामुळे ते कुठलाही डिफेन्स घेऊ शकत नाही की आम्हाला विलिंगली दिले. कोण स्वतःचं घर विकून, अख्ख्या प्रॉपर्टी विकून कुणाला पैसे देत नाही, केवळ आणि केवळ मुलीला. मग त्याच्यामध्ये ते पाणी देणे, मंत्र म्हणणे, तुमच्या घराच्या खाली भूत आहेत, तुमच्या घराच्या खाली दोष आहेत, ह्या बऱ्याचशाच बतावण्या त्यांना केल्या गेलेल्या आहेत. इव्हन दो त्यांना भीतीच्या ह्याच्यात अडकून सुद्धा ठेवलेलं आहे की जर हे तुम्ही कुणाला सांगचाल तर तुमच्या घरात मृत्यू होईल, ऍक्सिडेंट होईल, बरोबर ना?
एकदम बरोबर.
हे असं सुद्धा सांगून त्यांना घाबरून ठेवण्यात आलेलं आहे. तर या सगळं
आज बोलायला आयुक्तांशी.
या दोघांचं काय नातं आहे, वेदिका आणि तो जो महाराज आहे ना?
आयुक्तांना गुरु शिष्याचं नातं आहे. ते जे दीपक खडके जे आहेत ते, ते प्रथम ह्यांना भेटले या कुटुंबियांना, आणि त्यांनी सांगितले की माझी शिष्य आहे ती साक्षात शंकर महाराजांची मुलगी आहे, आणि त्यामुळे हे तिला भेटायला गेले. मग तो जो गुप्त दरबार व्हायचा, सगळे लोक गेल्यानंतर तिच्या अंगात यायचं, एक एक दीड दीड तास ते अंग असं वाकडं करून नाही का कुबड काढून वगैरे शंकर महाराजांसारखं बोलायची, ऍक्टिंग करायची, हिंदीमध्ये एक एक तास बोलायची आणि ह्यांना सांगायची की तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये दोष आहे, तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैशामध्ये दोष आहे, ते सगळे ट्रान्सफर करा.
हिंदीमध्ये.
अशा प्रकारची त्या दोघांची ती मोडच होती. त्याच्यातून त्यांनी लाखो रुपयाच्या प्रॉपर्ट्या घेतल्या देखील असं त्यांचं सांगणं आहे.